नमस्कार, मी द्वारका. द्वारकाच्या घरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज मी एक खमंग पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे की जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो, तर तो आहे बाकरवडी. तर यासाठी मी साहित्य वापरणार आहे. वडीसाठी मी 1 बाऊल मैदा घेतलेला आहे चाळून छान. त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे डाळीचं पीठ घालणार आहे, चणा डाळीचं. चवीला मीठ आणि भिजवण्यासाठी पाणी आणि 3 ते 4 चमचे मी गरम करून मोहन घालणार आहे तेलाचं. शिवाय त्यासाठी मी मसाला तयार करणार आहे बाकरवडीसाठी. त्यामध्ये मी सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून 3 ते 4 चमचे, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे, धना पावडर घेतलेली आहे 1.5 ते 2 चमच, 1 चमचाभर जिरा पूड घेतलेली आहे, शिवाय तिखट घेतलेलं आहे 2 चमचे आणि चवीनुसार मी मीठ घालणार आहे, 1 चमचभर साखर घालणार आहे आणि बारीक शेव त्यामध्ये मी थोडेसे वापरणार आहे आणि वडी तयार करण्यासाठी चिंच आणि गुळाचे खटाई मी वापरणार आहे. तर बघा, आता मी जिरंसुद्धा घेतलेलं आहे 1 चमचाभर. असं साहित्य आता करून एकत्र भाजून मी याची मस्तपैकी मसाला तयार करणार आहे. तर सर्वप्रथम मसाल्याच्या आधी मी एका बाउलमध्ये, एका परातीत घेणार आहे, हा मैदा घेणार आहे. मैदा आपण आता एका थाळीमध्ये घेतलेला आहे, त्यात आपण थोडंसं बेसन घालणार आहे. 3 ते 4 चमचे बेसन आपण यात घातलेलं आहे. जरा बऱ्याच साईजचा चमचा होता माझा. थोडंसं चवीला मीठ घालणार आहोत आपण पारीमध्ये आणि गरम तेलाचं 3 ते 4 टीस्पून तेल आपण गरम करून यामध्ये मोहन घालणार आहोत. तेल एकदम थंड टाकायचं नाही, गरम असावं. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करायचं आहे. बघा, आता हा मैदा, बेसन, मीठ आणि मोहन हे घालून आपण छान मूठ बांधेपर्यंत छान चोळून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं मोहन पण पुरेसं झालं आहे. आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून ते घट्ट भिजवून घेणार आहे. अगदी पाणी थोडं वापरायचं, घाई करायची नाही.
हा गोळा अतिशय घट्ट असा भिजवून ठेवायचा आहे आपल्याला. बघा, छान घट्ट गोळा भिजवून तयार झाला आहे बघा तुम्ही. आता हा मी एका कापडामध्ये छान झाकून ठेवणार आहे 15 ते 20 मिनिट. आणि तोपर्यंत अगदी थोडं पाणी आपण वापरलेलं आहे बघा. आता आपण कढईमध्ये बाकरवडीचा मसाला तयार करूया. तर त्यासाठी मी सर्वप्रथम जिरं घालणार आहे आधी. हे आता अगदी मस्तपैकी आपण हे खमंग भाजून घेऊया मंद आचेवर. आता यामध्ये मी पांढरे तीळ वापरणार आहे जवळजवळ 3 चमचे. हे सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. बघा, तीळ छान तडतडायला लागली आहे, मस्त भाजली गेली आहे. आता मी यामध्येच 3 ते 4 चमच खिसलेलं सुक्या खोबरं घेतलेलं आहे खिसून, हे पण मी भाजून घेणार आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. झाली माझी भाजणी. आता ही तीळ, खोबरं आणि जिरं. आता हे थोडं गार झालं की मी मिक्सरला लावणार आहे. आता हे मटेरियल मी मिक्सरमधनं काढणार आहे. थोडं गार होऊ दिलेलं आहे मी डिशमध्ये काढून. साहित्य माझं आता छान बारीक झालेलं आहे, मीडियम. आता मी यामध्येच तिखट घालणार आहे. बाकरवडी म्हटलं की थोडीशी झणझणीत असते, कारण त्यामध्ये आंबट गोडाची चटणी असते, त्यामुळे तिची चव खूप छान असते. 2 चमचे तिखट घातले आहे, 2 चमचे धण्याची पावडर घातलेली आहे, 1 चमचा जिरा पूड आहे आणि चवीपुरतं मीठ आहे, अर्धा चमच मीठ आहे जवळजवळ. आता हे पुन्हा मी काढून घेणार. बघा, छान बारीक झालं आहे. यामध्ये मी आता चवीला साखर घालणार आहे चांगली 1 चमचाभर आणि जवळजवळ 3 ते 4 चमचे मी बारीक शेव यामध्येच वापरणार आहे. आता हे साहित्य मी पुन्हा फिरवून घेणार आहे. बघा, छान मसाला तयार झालेला आहे, खूप छान सुगंध सुटलेला आहे.
बघा, मसाला माझा छान तयार झालेला आहे. मी थोडासा मिक्स करून घेतलेला आहे मिक्सरमधून काढल्यानंतर हाताने. आपला जो गोळा आहे पारीचा तो मस्तपैकी 15 ते 20 मिनिट आपण झाकून ठेवलेला होता, तो आता आपण उघडणार आहोत. बघा, मस्तपैकी हा नरम झालेला आहे आता जरा बऱ्यापैकी, कारण तो आधीच घट्ट असल्यामुळे आपण झाकून ठेवणे आवश्यक असतं. बघा, हा गोळा माझा मस्त मऊ झालेला आहे. आता याचे मी 3 भाग करून घेणार आहे. एकेका गोळ्याचे छान मऊ असे गोळे करून घेणार आहे मी. गोळा घट्ट असल्यामुळे थोडंसं आपल्याला प्रेस करावं लागतं गोल होण्यासाठी. एक एक गोळा घेऊन त्याची पातळ पोळी करणार आहे आणि तोपर्यंत हे बाकीचे गोळे आपण झाकून ठेवणार आहे छान. बघा, छान पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. आपली ही पोळी जर का जाड झाली तर आपली बाकरवडी नरम होऊ शकते. थोडा थोडा किंचित मैदा पण याला आपण लावू शकतो, म्हणजे पोळी चांगली पातळ होते आपली. तर बघा, अशी छान पातळ पोळी आपल्याला आधी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर या पोळीवर आपल्याला चिंच आणि गुळाची खटाई लावायची आहे. त्यामुळे बाकरवडीला छान आंबट गोड चव येते आणि शिवाय खमंग असा मसाला घातल्यानंतर तर तिची चव काही औरच असते. आता ही खटाई कशी तयार करायची चिंच गुळाची, याचा व्हिडिओ मी आधीच तुम्हाला अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही पसरवून घ्यायची सर्वत्र. बघा तुम्ही, आता यावर आपल्याला मसाला पसरवायचा आहे.
तर बघा, आता सर्वत्र आपण चौफेर व्यवस्थित मसाला पसरवलेला आहे आणि यावर थोडी आपण शेव घालणार आहे. आपण चितळे बंधूची पुण्यातली बाकरवडी खाल्लीच असेल तर त्यामध्ये सुद्धा या शेवेचा छान वापर असतो आणि छान चव लागते. ती वडी तर जगभरामध्ये प्रसिद्ध आहे, सर्वच लोकांना ती अतिशय आवडते. आता हे साहित्य याला छान मसाला शेव हे सगळे चिपकून बसण्यासाठी आपण थोडंसं बेलणं फिरवायचं की जेणेकरून ते पॅक होईल आणि कढईमध्ये फुटणार नाही आपली वडी. आता आपण या पोळीचा छान रोल बनवूया. रोल बनवताना आतमध्ये हवा जायला नको, पॅकिंग चांगलं आलं पाहिजे त्याचं. घाई करायची नाही, हळूवारपणे सुरुवात केली की छान मस्त रोल होतो आणि आपल्या वडीचे घेर छान दिसतात. मग तर हे शेवटच्या ज्या किनारा आहे त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे छान पॅकिंग येतं आणि आपली वडी फुटत नाही. मग आता याच्या कडा आपण जे आहे टोकं ते कापून घेऊया, कारण शेवटपर्यंत आपला मसाला वगैरे लागलेला नसतो बरेचदा. आणि आता थोडे थोडे आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर बघा, मी मस्तपैकी कटाई केलेली आहे त्याची. एक एक वडी आपली आता मोकळी होणार आहे. मस्तपैकी घेर तयार झालेले आहेत. आता मी या वडीला थोडा थोडा गोलसर आकार देण्याचा हाताने प्रयत्न करणार आहे. बघा.
तर अशा प्रकारे माझी बाकरवडी तयार करून झालेली आहे. आता मी ती तळून घेणार आहे. तेल ठेवलं आहे गरम करायला, पण हे तेल चांगलं कडक झाल्यानंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि मंद आचेवरच आपल्याला बाकरवडी तळायची आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बघा तेल छान तापलं आहे, गॅस आता स्लो केलेला आहे, मंद आचेवर आपल्याला हे तळायचे आहेत. आणि आता एक एक करून मी हे घालणार आहे. बघा आता एक बाजू बाकरवडीची छानपैकी तळली गेलेली आहे. आता दुसरी बाजू आपण करणार आहे, उलटून देणार आहे आपण. तर बघा मस्त तळली गेलेली आहे माझी बाकरवडी, खुसखुशीत अशी, लेअर पण छान आलेले आहेत आणि तेलामध्ये फुटलेली पण नाही आहे, मसाला बाहेर आलेला नाही. बघा बघा एका बाजूने माझी बाकरवडी छान तळली गेलेली आहे. बघा आता मी ही उलटून घेणार आहे. जवळजवळ 4 ते 5 मिनिट अगदी मंद आचेवर सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि मग आच अगदी मंद करायची, वाढवायची नाही, तेव्हा ही खमंग छान तळली जाते. आणि बाकरवडी म्हटलं की कुरकुरीत पदार्थ आहे.
तर बघा माझ्या बाकरवडी छानपैकी तळली गेलेली आहे, खुसखुशीत खमंग अशी. आणि आता ही मी काढून घेणार आहे आणि अशाच प्रकारे मी माझ्या पूर्ण बाकरवड्या तळून घेणार आहे. बघा कशा छान झाल्या आहे, खुसखुशीत मस्त. माझा मसालासुद्धा अजिबात बाहेर आलेला नाही. बघा कशी मस्त लेअर आलेली आहे आणि छान खमंग खुसखुशीत अशी माझी बाकरवडी तयार झालेली आहे. डिशमध्ये टाकल्यावर बघा तुम्ही आवाज, अगदी खुसखुशीत अशी खमंग झालेली आहे. बघा कशा खुसखुशीत झालेल्या आहे, टणक नाही, याचा आवाजच मुळी खुसखुशीत सारखा जाणवतोय. तर आणि दुसरी गोष्ट अशी की बाजारात खूप ठिकाणी मिळतात, पण त्या खुसखुशीत नसतात, त्या कडक असतात. बघा हे बघा, हे बघा कशी मस्तपैकी हातावर तुटून मस्त हे होते बघा. तर बघा अशी खमंग खुसखुशीत अगदी मस्त अशी बाकरवडी तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा एखाद्या चटपटीत रेसिपीसह. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या, मस्त रहा. धन्यवाद.